श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघा. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की देवांच्या जुन्या मूर्त्या, टाक किंवा फोटो यांचं विसर्जन कसं करायचं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला जे आहे तर आपले जे देवांचे जुने फोटो आहे किंवा मूर्त्या आहे तर आपल्याला इकडे तिकडे न टाकता आपल्याला त्याचं व्यवस्थितपणे विसर्जन करायचं आहे. तर आपल्याकडे जर फोटो असेल तर तुम्ही तो फोटो जो आहे तर त्याच्यामधला जो कागद असतो तर तो आपण काढून घ्यायचा आहे. जर तुमची फ्रेम चांगली असेल तर ती तुम्ही रियूज करू शकता. परत दुसरा फोटो टाकून त्याच्यामध्ये तुम्ही परत देवाचा फोटो तयार करू शकता. तर मधली जी फ्रेम आहे, जो कागद आहे तो आपण पाण्यामध्ये विसर्जन करून टाकायचा आहे. आणि जर पितळाचे देव असतील तर ते आपण अशा पद्धतीने विसर्जन करायचे आहे. तर आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो देवांचा फोटो, जी देवांची मूर्ती असेल ती एका तामणात घ्यायची आहे. तर माझी आहे तुळजाभवानी जी आहे ती मी विसर्जन करणार आहे. तर पहिले पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे, नंतर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. तर आपण जे देव जे असतील तर तुम्ही ह्या ठिकाणी कोणताही जो तुमच्या देवाऱ्यातला देव असेल, खंडित झालेल्या मूर्त्या असतील तर तुम्ही कोणत्याही देवाची अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. कारण की आपण जेव्हा नवीन आणतो तेव्हा आपण त्याची पंचोपचारे पूजा केलेली असते, तर त्यामुळे आपल्याला त्याच्यातलं जे देवत्व आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अभिषेक करताना आपल्याला मनोमन देवीची प्रार्थना करायची आहे की देवी आई, मी तुला विसर्जन करणार आहे, तर माझ्या हातून काही चुका घडल्या असतील तर मला माफ कर. आणि देवीचा मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे पाण्याने, पंचामृताने किंवा मग तुम्ही पाण्याने केला तरी चालेल. कारण काही लोकं काय करतात की मूर्ती जर भंगली एखादी तर ती झाडाखाली नेऊन ठेवतात किंवा मग कुठेही ठेवून देतात. असं न करता तुम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला विसर्जन करायचं आहे. कारण आपण इतक्या दिवसांपासून आपण भक्तिभावाने त्या मूर्तीची पूजा केलेली असते, मंत्रस्तोत्र म्हटलेले असते, तर ती इतक्या वर्षांची जी मूर्ती आहे तर आपण असं कुठेही झाडाखाली ठेवून न देता आपण व्यवस्थित त्याचं पंचोपचारे पूजा करून आणि विसर्जन करायचं असतं. आणि विसर्जन हे आता पावसाळा चालू आहे त्यामुळे एखाद्या नदीमध्ये वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा किंवा मग विहिरीमध्ये चांगलं स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन करा. असं कुठेही न ठेवता, असं झाडाखाली वगैरे कुठेही न ठेवता चांगलं नाही वाटत ते. असं कुठं पण मूर्त्या ठेवायच्या, तुटलेले फोटो असतील तर एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचे, मंदिरात ठेवून द्यायचे, हे चांगलं नाही वाटत. तर त्यामुळे आपण व्यवस्थितरित्या त्याचं चांगल्या पद्धतीने विसर्जन करायचं आहे. आता नदीमध्ये किंवा मग तुम्ही विहिरीमध्ये करू शकता. तर तुमच्या घरात ज्या ज्या मूर्त्या असतील तुम्ही कोणत्याही मूर्तीचा अशा प्रकारे अभिषेक करून घ्या. तुम्हाला ज्या मूर्तीचं विसर्जन करायचं असेल तर तुम्ही त्या मूर्तीचा अभिषेक करून व्यवस्थितरित्या त्याचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. तर माझ्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती होती आणि तुळजाभवानीची मूर्ती जी आहे तर ह्या दोन्ही मला विसर्जन करायच्या होत्या. खूप दिवसांपासून मी ठेवलेल्या होत्या, पण म्हटलं आता कधी विसर्जन करावे. तर त्या तुम्ही कोणत्याही दिवशी तुम्ही विसर्जन करू शकता. असं की नाही आहे की तुम्ही शुक्रवारी करा किंवा असं मंगळवारी करा, बुधवारी करा, कारण कोणताही वार हा शुभच आहे. तर तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही विसर्जन करायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला देवीला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे.
आणि आपल्याला धूप दीप ओवाळून आपल्याला देवीची आरती वगैरे करून घ्या तुम्ही. आणि ज्या देवाचं विसर्जन करायचं आहे तर आपल्याला त्या देवाचा मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्ही जर महादेवाची पिंड जर विसर्जित करणार असाल तर तुम्ही ओम नमः शिवायचा मंत्र म्हणा, किंवा मी आता मी अन्नपूर्णा देवीची मूर्ती विसर्जन करणार आहे तर मी अन्नपूर्णेचा मंत्र म्हणणार आहे. अकरा वेळा म्हणा, सोळा वेळेला म्हणा किंवा एकशे आठ वेळेला म्हटला तरी चालेल. तुम्ही ज्या देवाची मूर्ती तुम्ही विसर्जन करणार आहात तर त्या देवाचा तुम्ही मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला टाक जर विसर्जित करायचे असतील तर चांदीचे जे टाक आहे तर तुम्हाला अशाच पद्धतीने तुम्हाला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आणि जे आहे टाक तर ते तुम्हाला सोनाराकडे नेऊन त्याच्यामध्ये अजून भर टाकून तुम्हाला चांदीचे ते ब टाक जे आहे तर ते तुम्हाला बनवून घ्यायचे आहे. कारण चांदी जे आहे तर तुम्ही ते चांदीचे तुम्हाला नवीन बनवायचे असतील तर नवीन बनवा, किंवा तुम्ही तुम्हाला जर विसर्जित करायचे असेल तर तुम्ही विसर्जित करू शकता. पण आजकाल चांदी जी आहे तर ती खूप महाग झालेली आहे. तर तुम्ही चांदीचे जे टाक आहे तर ते सोनाराकडे नेऊन त्याच्यामध्ये अजून भर टाकून नवीन चां चांदीचे जे देव आहे ते तुम्ही तयार करू शकता. जेव्हा आपण देव विसर्जन करणार आहोत तर आपल्याला दही भाताचाच नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपण दही भाताचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. जर तुम्ही टाक सोनाराकडे देणार असाल तर तेव्हा तुम्ही अशाच पद्धतीने त्यांना नैवेद्य दाखवून घ्या आणि नैवेद्य जो आहे तर तो तुम्ही विसर्जित करून या आणि त्यानंतर मग तुम्ही टाक सोनाराकडे दिले तरी चालेल बनवायला. तर त्यानंतर आपल्याला विसर्जन करताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. यांतु देवगणाः सर्वे पूजा मदाय पार्थिवा इष्टकामसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. तर हा मंत्र आपल्याला अक्षदा टाकताना म्हणायचा आहे, कारण आपण देव विसर्जित करत आहोत त्यामुळे आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि एक आपल्याला कोरे वस्त्र घ्यायचे आहे, पांढरे किंवा मग तुम्ही लाल पण घेऊ शकता. तर आपल्याला पांढऱ्या वस्त्रामध्ये जे आहे तर सव्वा मूठ तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यामध्ये एक सुपारी घ्यायची आहे आणि एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये देव देव ठेवायचे आहे आणि आपल्याला त्याची गाठ बांधून जे आहे तर आपल्याला विसर्जित करायचं आहे. तर आपण जे नैवेद्य दिलेला आहे देवांसोबत जो दही भाताचा तो पण आपल्याला विसर्जित करून द्यायचा आहे नदीमध्ये. तर अशा प्रकारे जे आहे तर आपल्याला विसर्जन करायचं आहे. तर आपले जे फुलं अर्पण केलेले असतील ते पण तुम्ही त्याच्यामध्ये टाकून द्या आणि अशा प्रकारे आपण देवांचं विसर्जन करायचं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.